राम मंडळी, तुमचा आपल्या BAKRE AGRO PATTERN या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी पाहून घ्या आपली तूर कशी. तर इथं आपलं चार एकर वावर आहे. चार एकरातली तूर पहा कशी आपली दमदार आणि तुरीची कंडिशनसुद्धा पहा मंडळी. तर आपल्या तुरीवर पहिला फवारा झालेला आहे. तर पहिल्या फवाऱ्यामध्ये आपण मंडळी एक गॅस पॉयझन घेतलं होतं, इमामॅक्टिन घेतलं होतं, साधं बुरशीनाशक घेतलं होतं आणि एक टॉनिक घेतलं होतं टाटाचं, टाटा बहार म्हणून. तर पहिला फवारा विषय आपला क्लोज झालेला. आपल्याला या व्हिडिओतून फक्त एवढीच माहिती पाहिजे की दुसरा फवारा आपल्याला कोणता घ्यायचा आहे. दुसरा फवारा अतिशय महत्त्वाचा फवारा असतो तुरीवर. सोयाबीनला यंदा शेतकऱ्याला लंब केल्यामुळं आणि सोयाबीनला भाव नसल्यामुळं तूर पिकावर खर्च करायला काही हरकत नाही म्हटले. कारण विषय असा आहे, तुरीला यंदा भावसुद्धा नाफेडचे आठ हजार रुपये आणि मार्केटला तुरीचे चांगले बऱ्यापैकी भाव राहतील. त्याच्यामुळे तूर पिकावर खर्च झाला तरी तुमचं उत्पन्नातून तो खर्च निघून जाईल. सध्याची कंडिशन आपण तुरीची आपल्या पाहू शकता तुम्ही की पाहू शकता तुम्ही आता की हे पहा, मरणाचे फुलं लागलेले, काही काही ठिकाणी फुल बसू राहिलं, काही काही ठिकाणी वाद्या लागल्या, काही काही ठिकाणी शेंगा लागल्या. तर अशा कंडिशनमध्ये म्हणजे आपला दुसरा फवारा अतिशय महत्त्वाचा आहे. तर दुसऱ्या फवाऱ्यामध्ये काय करायचं म्हणजे की आपल्या तुरीवर पाहायचं की आळीचं प्रमाण किती आहे. आळीचं प्रमाण जर कमी असेल तर इमामॅक्टिन आणि गॅस पॉयझन तुम्ही घेऊ शकता. आणि आळीचं प्रमाण जर जास्त प्रमाणात असेल तर बॅरेझाईड घ्या, कोराझन घ्या, आणखीन बऱ्याचपैकी स्टँडर्ड कंपनीची औषधी आहे. तुमच्या हिशोबानं तुमच्या बजेटनुसार घ्या आळीसाठी. आणि राहिला विषय आपला आता टॉनिकचा. तर टॉनिकमध्ये काय करायचं मंडळी, फुलाचे सेटिंग करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची औषधी मार्केटमध्ये फुलाची सेटिंग करण्यासाठी अतिशय महत्त्वाची औषधी आलेली आहे. नॅनो पोटॅश असन, त्याच्यानंतर अँड्री फल्टर असन, त्याच्यानंतर विस्टार असन. तर या या ज्या औषधी आहे या फुलाची सेटिंग करणाऱ्या औषधी. त्याच्यानंतर बरेचसे तुम्ही कृषी केंद्रात गेल्यानंतर तुम्हाला ते लोकं सांगतात आणि त्याला विचारा आणि फुल सेटिंगचं एक औषध नक्कीच आणा म्हटले. राहिला विषय आपला बुरशीनाशकचा. तर बुरशीनाशक म्हणजे अतिशय महत्त्वाचं. तुम्ही भलाही आळीचं कमी खर्चाचं मारा, पण बुरशीनाशक अत्यंत महत्त्वाचं. बुरशीनाशकावर तुमचं तुरीचं उत्पादन आधारित आहे. तर तुम्हाला दाखवतो आता. आता या दिवसामध्ये काय होतं, हे पाऊस धुई जास्त येते या थंडीमुळं आणि यंदा स्थानिक वातावरण पाण्याचं जास्त असल्यामुळं धुईचं प्रमाण यंदा जास्त प्रमाणात राहणार आहे. त्याच्यामुळं धुई बुरशी फुलायचं आपल्या वादीचं शेंगा संरक्षण करण अशा प्रकारचं औषधी मारायची. मा थोडी महागडी राहील, पण तुरीवर यंदा खर्च करायला काय अडचण नाही मंडळी. विषय असा आहे, त्यात तुम्ही बाहेरचं नेटिव्ह घेऊ शकता, त्याच्यानंतर बी एस एफचं प्रायझर घेऊ शकता, सिजंटाचं मिरागर जिओ घेऊ शकता, ॲमिस्टर टॉप घेऊ शकता, कस्टोडिया घेऊ शकता, शमीर घेऊ शकता. आणखीन बरेचसे प्रोडक्ट हे मार्केटमध्ये आहे. फक्त ब्रँडेड कंपनीचं औषधी ही बुरशीनाशकाची आपल्याला वापरायची आहे. बुरशीनाशकावरच आपल्या तुरीचं उत्पादन आधारित आहे. आणि राहिला विषय आपला आता या वातावरणाचा. जर जेवढं वातावरण आपलं क्लिअर असेल तेवढं आपल्या तुरीच्या पिकासाठी फायद्याचं.
कारण वातावरणावर सगळं डिपेंड आहे मंडळी. आपण महागडे फवारे घेऊ, सगळ्या मेहनती करू, वातावरण जर बिघडलं तर तुरीचा बाजा वाजतो. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.